नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पंधरा हजार सातशे तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे बावीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तेवीसशे पंचवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सहा हजार अडुसष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कामठी. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पंधरा क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे दोन हजार तीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे पंचवीसशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे दोन हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे अठरा हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकोणीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.